सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं आणि त्यातल्या त्यात कोल्हापूर जिल्ह्यातली जी घडामोडी आहे ती आपल्या घरापासून काही अंतरावरतीच आहे. म्हणजेच जे एक माणूसरूपी म्हणजे माणूसरूपी जी काही आपली माधुरी किंवा महादेवी हत्तीचं प्रकरण जे आहे ते पूर्ण गाजत आहे. पूर्ण समाज इकडं रडत आहे अक्षरशः तिच्या कधी येईल या परतीच्या वाटेवरती सगळ्यांचं कुतूहल लागून लागलेलं आहे. आणि यामध्ये अतिशय महत्त्वाचा विषय आहे की पूर्ण समाज, सोशल मीडिया असतील किंवा सगळ्यांनी हा मुद्दा उचललेला आहे आणि आपण पण त्याचा एक भाग आहे. आपल्याकडे एक पन्नास हजार साठ हजार स्ट्रेंथ आहे. सो आपण एक ह्या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतोय की ही माधुरी हत्ती ही रिटर्न येण्यासाठी आपल्याला काहीतरी करायला लागते शंभर टक्के. सो आजचा व्हिडिओ ह्यासाठीच आहे की काय आहे प्रकरण, कशा पद्धतीनं आहे, का गाजलेलं आहे, का प्राण्यांवरती अन्याय होत आहेत किंवा काय प्रकरण आहे तुमच्यापर्यंत आज प्रेझेंट करणार आहे. सुरुवातीला एक विनंती करतोय की आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय सोडू नका. त्याच पद्धतीनं इतर इन्फॉर्मेशनसाठी लगेचच आपल्या टेलिग्राम वगैरे चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यातील जे की नांदणी गाव आहे, आपल्या घरापासून जवळ आहे आणि आम्ही त्याच झोनमध्ये राहतोय. कारण की त्या माधुरीला सुद्धा आम्ही कार्यक्रमामध्ये बघितलेला आहे. कारण की जैन कम्युनिटीमध्ये एक प्राण्यांना खूप मोठा सन्मान आहे, मान आहे. स्वतःच्या घरापेक्षा स्वतःपेक्षा जास्त मान सन्मान जैन कम्युनिटी जी आहे ती देते. आणि त्यांच्यावरती जर ह्या गोष्टी होत असतील म्हणजे आपल्या घरातलं एखादं लहान बाळ जर एखादा व्यक्ती पैशाच्या जोरावरती जर घेऊन गेला तर मग काय होणार तुम्ही विचार करू शकताय. सेम त्याच पद्धतीनं आमच्या इथं झालं. म्हणजेच जे की अंबानी सारखे जे लोक आहेत त्यांचं जे की प्रायव्हेट गुजरातमध्ये जे काही वंतारा अभयारण्य त्यांनी जे बांधलेलं आहे पार्क, त्या पार्कमध्ये या हत्तीनीलाच म्हणजे माधुरीलाच महादेवीलाच घेऊन गेलेले आहेत, लक्षात ठेवायचं. त्याच्या आधी प्रकरण होती तो म्हणजे सांगलीचाच बबलू हत्ती होता, त्याला सुद्धा हाच पद्धतीने झालं. त्यानंतर महाराष्ट्रातील एक महत्वाचं मंदिर जे ज्योतिबा मंदिर ओळखलं जाते, सगळ्यांनाच माहित असेल, तर ज्योतिबा मंदिरातलं सुद्धा सुंदर हत्ती जो होता तो सुद्धा कर्नाटकमध्ये सेमच पेटानं हरवलेला होता आणि तो माणसाळलेला माणूसरूपी हत्ती तो हत्ती आहे हे विसरून गेलेला होता आणि आपण एक माणूसच आहोत असं त्याला वाटत होतं. सेम त्याला घेऊन गेल्यानंतर दोन तीन वर्षामध्ये त्याचा मृत्यू झालेला होता. कारण की माणसाला जर माणसामधून जर बाहेर नेलं तर काय होऊ शकतं विचारू शकताय. त्याच पद्धतीनं पेटाचं लक्ष म्हणजेच रिलायन्स जे अंबानी वगैरे आहेत त्यांचं लक्ष सेम आपल्या या महादेवरती, महादेवी हत्ती म्हणजे माधुरी हत्तीवरती गेलं आणि मग जवळजवळ कोर्टामध्ये हायकोर्टामध्ये याचिका झाला, त्याच्यावरती अन्याय झाला म्हणे माधुरीवरती, तिला जखमा झाल्यात म्हण, असं झालं आणि तसं झालं म्हणून कारणं देऊन तिला इथनं उचललं गेलं. अक्षरशः दोन तीन चार दिवस जे की तिकडची जी टीम आलेली होती, गाडी अक्षरशः रस्त्यावर थांबलेली होती, माणसं सोडत नव्हती. एका हत्तीपायी एवढं प्रेम या कोल्हापूर जिल्ह्याचं आहे, लक्षात ठेवायचं.
आमची लोक थोडीशी वेगळी आहेत, बोलण्यातून आम्ही तिखट वाटतोय, पण जेवढं तिखट आहे तेवढं त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं आम्ही गोडव्यामध्ये असतो, लक्षात ठेवायचं. मग एक प्रत्येक जिल्ह्याची भाषेची ट्युनिंग वेगळी असते, पण एका हत्तीसाठी पूर्ण जिल्हा एकत्र आलाय, पटणार नाही. मी बघितले आता जवळच आहेत सगळे, हायस्कूल लेवल किंवा सगळं प्राथमिक शिक्षण किंवा जे काही असेल ते त्या मुलांच्या सोबत झालेलं आहे. बघितलंय, लय वेगळा विषय आहे, लक्षात ठेवायचं त्या कम्युनिटीचा. सो जैन धर्मातील सगळे माझे मित्र आहेत, बांधव आहेत. मीही कोल्हापूर जिल्ह्याचा आहे, मलाही माहित आहे इथलं प्रेम वेगळंच आहे. एकदा साथ दिली की शेवटपर्यंत तुझा विषय नसतो, लक्षात ठेवायचं. काही होऊ दे, हात सुटत नाहीत, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं त्यातलं एक उत्तम उदाहरण जे की नांदणीचा मठ आहे, त्या मठामध्ये साडेपाचशे सहाशे वर्षाचा इतिहास आहे. कारण की हत्तीला इथं मान सन्मान आहे. कोणतीही पूजा असू दे, पाठ असू देत, मोठे धार्मिक विधी असू देत, हत्तीला मान होता. आणि ही हत्ती I think ब्याण्णव त्र्याण्णवच्या दरम्यान इथं आणलेली होती आणि आता ती पस्तीस वर्ष चाळीस वर्षाच्या दरम्यानची आहे. तो तिला कोणत्याही पद्धतीनं काही नाही, दष्टपुष्ट होती. ज्यावेळी पंचकल्याण महोत्सव चालू होता आमच्या इथंच, एवढ्या मोठ्या पद्धतीने तिला मान सन्मान आहे. अक्षरशः डोळ्यांनी बघितले. ज्यावेळी मला आत्ता मुलगी झाली, त्या मुलगी होत असताना मी तिथं होतो, मला आठवतंय त्या हॉस्पिटलच्या पलीकडेच कार्यक्रम होता आणि तिला आणलेलं होतं. एकदम खतरनाक आणि एकदम एकदम शांत पद्धतीची, एवढी त्याची निगा जे त्याचा माऊत होता तो करत होता. ती लोक सुद्धा त्या अंबारीवरती वगैरे बसतात, सगळं करतात, पण एवढी धष्टपुष्ट हत्ती बघितलेला होता की हो जंगलातला आहे की कुठला आहे का तेवढ्याच कार्यक्रमासाठी आणला हे वाटत होतं. पण मला नंतर कळालं की हा असा विषय आहे. आणि त्यानंतर काही दोन तीन महिन्यामध्ये हे प्रकरण घडलंय आणि ह्या माधुरी नावाच्या माणूसरूपी हत्तीला एकदमच आमच्या लाखो लोकांच्या जवळून तिला तोडलं गेलं, फक्त आणि फक्त पैशाच्या जोरावर, फक्त आणि फक्त पैशाच्या जोरावर, आणि प्रायव्हेट अभयारण्यामध्ये घेऊन गेलं. ह्याच्या पाठीमागे शंभर टक्के काही पॉलिटिकल गोष्टी आहेत, कारण की इथली सुद्धा नेते मंडळी जी आहेत ती एकमेकावरती आरोप प्रत्यारोप करत आहेत. यांना असं केलं आणि त्यांना तसं केलं. ज्यावेळी हत्ती घेऊन जायचं होता किंवा ती जी काही माधुरी होती तिला गुजरातचे जे काही त्यांचा वंतारामधील जे लोक आलेले होते, ते त्यांचे मोठा ट्रक घेऊन आलेले होते, त्यावेळी सुद्धा कोणताही पट्ट्या जो आहे आमदार खासदार आणि ह्या आणि त्या कोणीही तिथं आलेलं नव्हतं. पण ज्यावेळी तिला घेऊन गेलो त्यानंतर मोहीम चालू झाल्या बघा. पण तिथं असताना तुम्हाला विरोध का करता आला नाही, हा पहिली गोष्ट. यानंतर मग त्या हत्तीनीवरून राजकारण चालू झालंय आमच्या जिल्ह्यामध्ये, कोण काय कोण काय हो त्याच्यावरती तो त्याच्यावरती. प्लीज हे थांबवा, कारण की ती भावनिक आहे, लक्षात ठेवा, खतरनाक लक्षात ठेवा. तुम्ही जर व्हिडिओ बघितला असाल त्या व्हिडिओमध्ये जर बघितला तर जातांच्या टाइमला त्याच्या डोळ्यामधून अश्रूंच्या धारा लागलेल्या होत्या, लक्षात ठेवा. त्यांनाही कळते, त्यांना सुद्धा भावना असतात. सो अशा पद्धतीनं जे पेटानं आमच्या इकडचे तीन चार हत्ती पळवले त्यांना विनंती करतोय की आमच्या चंदगड बिंदगड या भागामध्ये ढेगभर तस्कर आहे, पिकांचं खूप मोठं नुकसान करतात, तिथले सगळे हत्ती तुम्ही घेऊन जावा आणि त्यांना तुम्ही काय असेल ते करा. पण हा जो हत्ती आहे तो हत्ती नव्हताच. ही जी माधुरी आहे ती प्राण्यातील नव्हतीच. जरी तिचा जन्म प्राणी म्हणून झाला असेल तर इथं त्यांच्या कम्युनिटीमध्ये येऊन किंवा आमच्या इथे येऊन तिला माणूसरूपी जे प्रेम असेल, ते भावना असतील, अतिशय खतरनाक विषय मी बघितलाय.
त्यांच्यासारखी निगा कुठे केलेली नव्हती. अजिबात हत्तीनीला काही इंजुरी वगैरे काही नव्हतं, फंगल बिंगल काही नव्हतं. जे काही दिलंय किंवा हायकोर्टामध्ये किंवा कोर्टामध्ये काय काय विषय झाला किंवा त्याच्या आधीच पेटानं जे काही इथे येऊन त्याच्या शास्त्रज्ञांनी ते चेक केलेलं होतं, त्यांनी कशाच्या बेसवरती दिलं तेच माहित नाही. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला जर तिकडे नेऊनच जर ट्रीटमेंट करायचं असेल तर तुम्ही इथे येऊन सुद्धा तुम्ही ट्रीटमेंट करू शकत होता. किंवा प्राण्यांच्या बाबतीत कशा पद्धतीने बिहेव करायला पाहिजे, त्याचं कायदे काय, त्याचं पालनपोषण कसं करायला पाहिजे, त्याचं जर ट्रीटमेंट तुम्ही इथे दिला असता तर सगळं जपता आलं असतं. पण तुम्ही जे पैशाच्या जोरावरती कार्यक्रम लावलाय ते अतिशय चुकीचं लक्षात ठेवायचं. जर अंबानीला त्याचा जो मोठा हत्ती आहे, जो पैशाच्या जोरावरती फॅट आणि एवढं वाढवून ठेवला ढिगभर मुलगा, त्याला चालायला पण येत नाही. आणि मग इथे एवढा ट्रोल झालाय, अक्षरशः गावागावात बॅनर लागले, गावागावात बॅनर लागले त्यांचे, गावागावात बॅनर लागले. आता सुद्धा माझ्या आसपासची दोन तीन गाव आहेत बंद आहेत, एक एक दिवस बंद पाळलाय, लक्षात ठेवा. म्हणजे विचार करा एखाद्या प्राण्यावरती किती प्रेम असेल. माणसावर त्याचा विषय वेगळाच आहे, पण प्राण्यावरती किती प्रेम असेल याचं उत्तम उदाहरण लक्षात ठेवायचं. सो हे जे बबलू असेल किंवा सुंदर असेल किंवा आत्ताची आमची माधुरी असेल, अतिशय वेगळं प्रकरण आहे. सो याच्यामध्ये बघायला गेलं तर खूप मोठा इतिहास आहे आणि ती परंपरा धार्मिक असेल किंवा त्या भावना असतील त्या सगळ्या मोडीत काढल्या आणि मग पेटानं इथनं त्याची टीम असेल इथनं घेऊन गेली. आणि परत सांगतोय, विनंती करतोय की या कोल्हापूरकरांच्या नादाला कोणी लागायचं नाही. सगळा विषय टोटली वेगळा आहे. आता रस्त्यावर उतरल्यात, दोन तीन दिवसामध्ये सात ते आठ हजार जिओचं सगळं पोर्ट केलं, जिओचं सगळं बॅन करलं, अजिबात विषय नाही. पण ज्यावेळी महाराष्ट्रानं जर ही मोहीम हाती घेतली या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तर अतिशय मोठा फटका बसेल आणि होत्याचं नव्हतं होईल आणि टॉपला गेलेला माणूस फक्त आणि फक्त माणसांच्या एकजुटीमुळं खाली पडू शकतो, लक्षात ठेवायचं शंभर टक्के. त्यामुळे विनंती करतोय की हा व्हिडिओ पूर्ण महाराष्ट्रभर करा की पैसा तुझ्या घरात पण माणुसकी ही विकत भेटत नाही, लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? सो विषय वेगळा आहे टोटली. सिम कार्ड पोर्ट करत असतील दोन दिवसामध्ये आठ दहा हजार, आता तो आकडा खूप वाढून गेलाय. अक्षरशः एवढ्या शिव्या आणि एवढं बॅनरबाजी असेल, गावबंद असेल, प्रत्येक ग्राम लेवलला सगळ्याचा सगळा विषय चालू आहे जोरात की लवकर लवकर येण्याचा विषय लक्षात ठेवायचा. काल सुद्धा बैठकी पार पडल्यात, पण बैठक झाली म्हणून थांबू नका, कारण की नाटकं असतात, थोडं प्रकरण गेलं होऊन की तिकडे कोणी लक्ष देत नाही. सो ही जी धगधग आहे ती अशीच जिवंत राहिली पाहिजे जोपर्यंत ती परत येत नाही तोपर्यंत, आणि ती शंभर टक्के ती यायला पाहिजे आणि मगच बाकी सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायचं. आणि हा लढा दिलाय प्रत्येक व्यक्तीने दिलाय, अक्षरशः चार पाच वर्षाच्या लहान मुलापासून ते सतरा ऐंशी नव्वद वर्षाच्या वयस्कर म्हातारी असतील किंवा आजी असतील त्यांच्यापर्यंत लढतेला बघितले, अक्षरशः डोळ्यांच्या धारा लागलेल्या होत्या त्या दिवशी.
शेवट ज्यावेळी तिला घेऊन जात होते त्यावेळी पूर्ण गावातून त्याची मिरवणूक काढत होती. म्हणजे पाठवून पाठवताना सुद्धा तिला किती मोठ्या प्रमाणात पाठवले बघायचं. विषय वेगळे आहेत. अजिबात तिच्यावरती कोणत्याही पद्धतीने अन्याय वगैरे होत नव्हते. पेटावाल्यांना समजायला पाहिजे होतं की काय झालंय आणि काय होतं, की फक्त हेतू पुरस्पर म्हणजे जाणून बुजून तिला घेऊन जायचं म्हणून तुम्ही कोर्टामध्ये करून सगळं करून त्याच्यावरती अन्याय होते आणि असं होते करून तुम्ही जो प्रकरण केलंय ते तुम्हाला लय वाईट जाणार लक्षात ठेवायचं. सो अंबानी असेल किंवा रिलायन्सचा समूह असेल त्यांना सगळ्यांना विनंती करतोय की हे जे प्रकरण आहे ते तुम्हाला लय जड जाणार आहे शंभर टक्के, कारण की हा कोल्हापूर एकत्र झालाय, वाट लावल्याशिवाय राहणार लक्षात ठेवायचं. त्यामुळं महाराष्ट्रातील जे काही असे प्रकरण होतील पूर्ण महाराष्ट्रानं डोक्यावर घेतली पाहिजेत आणि त्याला दाखवून द्यायला पाहिजेत की काय होतं, ह्याच्यामध्ये काय होतं, समजते का म्हणतोय. सो अंबानी असेल तुला पैशाचा माज, पण जो एकत्र समूह आलाय समाज आणि त्यातल्या त्यात कोल्हापूर आहे लक्षात ठेवायचं. इथे विषय लय वेगळे असतात. एकदा घेतला हातात की मग सुट्टी नसते, मग मग डोक्याची पण निघतात आणि सगळी निघतात लक्षात ठेवायचं. इथली भाषा थोडी रांगडी आहे, थोडी वेगळी आहे, पण प्रेम त्याच्यापेक्षा दुप्पट आहे. हे पूर्ण महाराष्ट्रानं आणि पूर्ण इतर जिल्ह्यांना आणि बाहेरच्या स्टेटनं सुद्धा बघितलंय की एका प्राण्यावरती एवढं प्रेम आहे. जे पेटा सुद्धा करत नसेल त्यांच्या केअरसाठी याची स्थापना झाली, त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने इकडे प्रेम आणि त्याची काळजी या प्राण्यांवरती घेतली जाते लक्षात ठेवायचं. इतरही प्राणी आहेत त्यांना घेऊन जावं आणि काय करायचं ते करू शकताय, पण एखादा एखादा प्राणी असेल तो माणसाळलेला असेल तर त्याला प्राण्यामध्ये जर परत सोडलं तर तो विसरून जाईल की मी यांच्यातला आहे आणि ते तसंच झालंय. आता जर तिच्या जर वाईट काय झालं त्या माधुरीचं तर ही लोक, ही आमच्या कोल्हापूरची लोक काय करतील काय सांगता येत नाही. त्याच्या आधी लवकरात लवकर आमची माधुरी आमच्या जिल्ह्यामध्ये आणि आमच्या नांदणी मठामध्ये परत यायला पाहिजे हे मात्र नक्कीच. त्यामुळं हे रडलेले डोळे सुजून सुजून गेलेले आहेत, वाट बघतेत की कधी एवढी ती परत येईल. तो प्रकरण आग व्हायच्या अगोदरच तुम्ही जर रिटर्न दिला तर तुमचं स्वागत आहे, नाही झालं तर जे काही ही लोक पुढे करतील त्याला सन्मानानं पुढे जावं मात्र नक्कीच. टॉपला आहे तुम्ही देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये सुद्धा श्रीमंतीनं रिलायन्स समूह असेल किंवा अंबानी असेल, पण ह्या पुढच्या दहा पंधरा दिवसात तुम्हाला एकदम खाली करेन एवढं लक्षात ठेवायचं. एवढी मोठी ताकद या एका जिल्ह्यात आहे लक्षात ठेवायचं. त्यामुळे विचार करा, यात पॉलिटिकलची लोक सुद्धा उतरलेत, बाकी सगळीच गोष्टी आहेत, पण विनंती करतोय की क्रेडिट न घेता तिला कसं परत आणता येईल एवढ्यासाठी प्रयत्न करायचा आहे. सो शेवटी सर्व आदरणीय महाराष्ट्रातील आपले जे विद्यार्थी असतील, पालक असतील, सगळेच असतील, त्यांना विनंती करतोय की हा व्हिडिओ सर्वत्र शेअर करा, जेणेकरून पूर्ण महाराष्ट्रातला कळेल की काय आहे एका प्राण्यावरती ह्या महाराष्ट्राचं प्रेम, आणि एकदा हात दिलं की ते सुटत नसतात लक्षात ठेवायचं. आमचा आमचं कोल्हापूर असेल किंवा आमचं महाराष्ट्र असेल, नाद नाही करायचा, पूर्ण देशात लक्षात ठेवायचं. टॉपलाच आहे सगळ्या गोष्टीमध्ये आणि राहणार हे मात्र नक्कीच. सो माधुरीला सांगतोय की तूही परत ये लवकर लवकर, आम्ही तुझी वाट बघतोय आतुरतेनं. पूर्ण कोल्हापूर जिल्हा असेल किंवा नांदणी मठ असेल किंवा तुमच्या एरियातले सगळेचे सगळे लोक वाट बघतात. अक्षरशः स्वतःचं हाताचं पोरग पोटचं दिल्यासारखा विषय झालेला इथं. सगळेच भावनिक आहेत. उठले की तोच विषय, झोपताना पण तोच विषय, गावबंद एकत्र कट्ट्यावरती तोच विषय, दुसरा विषयच नाहीये, तो आणि तोच आहे. खरंच एवढं मोठं प्रेम या प्राण्यावरती जर करत असेल तर माणसाला किती साथ देणारी लोक असतील विचार करू शकताय. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना परत परत विनंती करू वाटते की लवकर लवकर हा व्हिडिओ शेअर करा आणि लवकर लवकर आपल्या माधुरीला आपल्या मठामध्ये तिचं रूप येऊ दे, परत तिला जुन्या आठवणीमध्ये रमू दे. कारण की ते जाताना जर रडत असेल तर तिला कळालंय की आम्हाला ह्यांच्यापासून तोडून न्यालेत. अक्षरशः डोळ्यांच्या तिच्या अश्रूंच्या धारा लागलेल्या होत्या, मोठ्या डोळ्यांनी बघितलं सगळा विषय. तर विनंती करतोय की लवकर लवकर पेटा असेल किंवा कोण असतील त्यांनी लवकर लवकर आमची माधुरी आमच्या गावामध्ये परत आणून आई अशी द्यावी ही विनंती करतो. मी तर थांबतोय, तोपर्यंत धन्यवाद.